सगळीकडे चुकीच्या पद्धतीने गेलेलं आहे. तर कर्जतकर म्हणून आपल्याला एक की आपल्या शासन स्तरावरती पोलीस खात्याचे जे आपण करणार आहात 100%, पण आमची विनंती आहे की
आम्ही रात्रभर ही प्रयत्न करून आरोपी आज धरून आणला.
आणि 100% विश्वास आहे.
माझ्या कर्जत तालुक्यात काल 2 दिवसांपूर्वी एक अतिशय माणुसकीला काळीमा फासणारी घटना घडलेली आहे. 5 वर्षांच्या 2 मुलींवरती बसमध्ये क्लीनरकडून अत्याचार करण्यात आलेले आहेत. बदलापूरची घटना ताजी असतानाच अशी घटना माझ्या कर्जत तालुक्यात घडली. ही बाब अतिशय खेदजनक आणि निंदनीय आहे. त्या संदर्भात आरोपींवरती कठोरात कठोर कारवाई करावी अशा आशयाचं निवेदन आम्ही भारतीय जनता पार्टी महिला मोर्चा कर्जत मंडलातर्फे येथे देण्यात आलेलो आहोत. आज सकाळीच आम्हाला समजलेलं आहे की त्यांच्यावरती पॉक्सो अंतर्गत गुन्हा दाखल झालेला आहे. परंतु या प्रक्रियेमध्ये शासनाने, प्रशासनाने कुठल्याही प्रकारची वेळ न दवडता त्या आरोपीवर लवकरात लवकर आणि अत्यंत कठोर अशी कारवाई करावी अशा आशयाची मी मागणी करते. धन्यवाद.
काल कर्जत तालुक्यात अतिशय घृणास्पद अशी घटना घडलेली आहे. शाळेच्या बसमध्ये 5 वर्षाच्या चिमुकल्यांवर अत्याचार केलेला आहे क्लीनरने. त्या संदर्भात आज आम्ही पोलीस ठाणे येथे भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून निवेदन दिलेलं आहे महिला मोर्चाने आणि त्या गुन्हेगाराला कठोरात कठोर कारवाई व्हावी, तसंच शाळेच्या बसमध्ये प्रत्येक बसमध्ये महिला क्लीनर असावी व तसे मदतनीस तसेच शाळेने सुद्धा तसे आदेश द्यावेत आणि आरोपीला कठोरात कठोर शिक्षा, मी तर म्हणेल की फाशीचीच शिक्षा द्यावी की इथून पुढे कुठल्याही चिमुकल्यांवर किंवा महिलांवर असे क्रूर कृत्य करताना 100 वेळा विचार केला पाहिजे अशा नराधमांना. त्यामुळे त्यांना फाशीची शिक्षा द्यावी, म्हणजे समाजातून अशी विकृती नष्ट होईल.
दैवली विचार मंचतर्फे आज साहेबांना भेटून आम्ही <clears throat> निवेदन दिलेलं आहे. त्याच्यामध्ये काय आम्ही गोष्टी स्पष्ट केलेल्या आहेत की या घटनेमध्ये जो कोणी दोषी असेल त्याच्यावर कडक कारवाई व्हावी. त्याला कुठल्याही प्रकारचा तुमच्यावर कुठलाही दबाव आला तर तुम्ही त्या दबावाला बळी पडला कामा नये. आणि त्यानंतर अशा प्रकारच्या घटना रोखण्यासाठी काय उपाययोजना करावी असं आमच्या निवेदनामध्ये आम्ही दिलेलं आहे. हा सामाजिक विषय असल्यामुळे आमची दैवली विचार मंच ही पण एक सामाजिक संघटना आहे आणि कुठल्याही तालुक्यात घडलेला कुठलाही सब्जेक्ट विषय असेल तर त्याला वाचा फोडण्यासाठी किंवा नागरिकांच्या बाजूने उभे राहण्यासाठी ही संघटना आम्ही काम करतो. तर अशा पद्धतीने आज जे निवेदन दिले त्यामुळे साहेबांकडनं तसं आश्वासन तोंडी तर आपल्याला मिळालं आहे की आम्ही कारवाई करू, योग्य जी कारवाई आम्हाला करता येईल ते करूया. पण जर कारवाई या प्रकारे आपल्याला काही आढळलं त्याच्यामध्ये तर पुन्हा आम्ही या ठिकाणी धडक मारू आणि आमच्या सगळ्या नागरिकांच्या वतीने ह्या कारवाईमध्ये जे काही प्रोसेस पुढे चालू राहील त्याच्यावर नजर ठेवून पुढच्या काही घटनांचा आढावा घेऊन या ठिकाणी परत धडक मारण्यात येईल.
कर्जत तालुक्यात ही जी घटना घडलेली आहे त्याचा दहिवली गाव विचार मंच आम्ही निषेध करतो. मुळात अशी विकृती जन्माला यावी किंवा अशी विकृती या कर्जत तालुक्यामध्ये निर्माण व्हावी हे चुकीचं आहे. खरं म्हणजे कर्जत तालुका हा सर्व दृष्टीने त्याचा नावलौकिक संपूर्ण महाराष्ट्रामध्ये हा असं म्हटलं तरी चालेल. अनेक चांगले काम होत असताना, कर्जतचं चांगलं नाव होत असताना या घटनेमुळे कर्जतचं नाव हे खराब झालेलं आहे, बदनाम झालेलं आहे. आणि अशा ज्या कोणी व्यक्ती असतील, विकृती असतील, त्या विकृतींवरती निश्चितपणे कारवाई झाली पाहिजे. कारण आज मुली सुरक्षित नाहीत, महिला सुरक्षित नाहीत, लहान मुली सुरक्षित नाहीत. हे चित्र हे आपल्याला परवडणारं नाही आहे. त्याच्यामुळे पोलीस प्रशासनाला आम्ही विनंती केलेली आहे की आपण याच्यावरती तातडीने कारवाई करावी आणि पोलीस प्रशासनाकडून तशी आम्हाला आश्वासनही मिळालेलं आहे. केवळ कारवाई करून चालणार नाही, तर अशा घटना परत घडू नये यासाठी काय उपाययोजना करता येतील, मग त्या शाळा असतील, बस मालक असतील, या सर्व लोकांना एकत्र घेऊन हे कुठेतरी याच्या बाबतीत प्रशासनाने अगोदरच काळजी घेतली पाहिजे. कारण एखादी घटना घडून गेल्यानंतर त्याच्यानंतर जे उपाययोजना असतात त्यापेक्षा अशा घटना घडू नये म्हणून काय उपाययोजना करता येतील याचा शासनाने आणि प्रशासनाने योग्य विचार करावा अशी मागणी आम्ही दहिवली गाव विचार मंचाच्या माध्यमातून करीत आहोत. धन्यवाद.